shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक माहिती देणार आहे. प्रवासाला जाताना नेहमी आपल्याजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे कधीच आपला अपघात होणार नाही, कोणतंही विघ्न आपल्या वाटेमध्ये येणार नाही, त्याचबरोबर प्रवासात कोणतंही संकटसुद्धा येणार नाही, आपला सुखाचा प्रवास होणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आयुष्यात अनेकदा आपल्याला काही ना काही कामासाठी प्रवास करावा लागतो. अनेक वेळा हे प्रवास अतिशय सुखद आणि यशस्वी सिद्ध होतात, तर अनेक वेळा आपल्या वाटेत अनेक मोठ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि अशा अनुभवामुळेच बऱ्याचदा आपल्या घरचा एखादा व्यक्ती बाहेर जायचं म्हटलं की आपल्या मनामध्ये शंका कुशंका यायला लागतात की त्याचा प्रवास व्यवस्थित होईल ना, वाटेमध्ये काही अडचणी तर येणार नाही ना. तर अशा समस्या किंवा अशा शंका आपल्या मनामध्ये न येण्याकरता आपल्याला काही उपाय किंवा काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याबरोबर घेऊन जाणं गरजेचे असतात. ह्या वस्तू घेऊन गेल्यामुळे आपल्या वाटेमध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नही येत नाही. अगदी स्वतःच्या अनुभवाने सांगते, जर तुम्हाला तुमचा प्रवास शुभ आणि यशस्वी करायचा असेल तर घरातून बाहेर पडण्यापूर्वी आपले आराध्य दैवतला आपल्याला धूप दीप अगरबत्ती दाखवून प्रार्थना करायची, प्रवास शुभ होण्यासाठी प्रार्थना करायची. यानंतर सर्व अडथळ्यांचा नाश करणारा भगवान म्हणजे आपले गणपती बाप्पा किंवा आपले जे पण आराध्य दैवत आहे, स्वामी म्हणा, त्यांचं नाव घेतल्यावरच आपल्याला घर सोडायचं आहे. त्यांना बोलायचं आहे की माझ्याबरोबर चला आणि माझ्याबरोबर परत या. असं केल्यामुळे आपले घरचे देव आपली वाट बघत असतात आणि आपल्या प्रवासामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्न हे येत नाही. प्रवासाला निघताना सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आपल्या जवळ ठेवायची ते म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथ. हा नेहमी लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून ठेवायचा असतो. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूपी महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. आणि जेव्हा आपल्याबरोबर साक्षात गुरु असतील तर आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही. म्हणूनच आवर्जून प्रवासाला निघताना आपल्याबरोबर श्री गुरुचरित्र घेऊन चला.
पण आता प्रत्येकाचकडे श्री गुरुचरित्र असेल असं नाही आहे. त्याचबरोबर एवढा मोठा ग्रंथ आपल्याबरोबर प्रवासामध्ये कसं घेऊन जायचं, कुठे ठेवायचा, हा सुद्धा अनेकदा लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो. तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचा जो ग्रंथ आहे तो अगदी छोटा आहे, तो घेऊन गेले तरीही चालणार आहे. साक्षात स्वामी महाराज आपल्याबरोबर आपल्या प्रवासाला येणार आहेत आणि जिथे स्वामी असतील तिथे कोणत्याही प्रकारचं संकट आपल्या वाटेमध्ये येणार नाही. स्वामी चरित्र सारामृतचा ग्रंथसुद्धा आपल्याला लाल रंगाच्याच कपड्यामध्ये बांधून आपल्याबरोबर प्रवासाला जाताना घेऊन जायचं आहे. आता तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथसुद्धा नाही आहे, स्वामी चरित्र सारामृत ग्रंथसुद्धा नाही आहे, मग काय करायचं? मग अगदी तुमच्याकडे स्वामींची एखादी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ते जाताना तुमच्यासोबत घेऊन जा. जेव्हा तुमच्यासोबत साक्षात स्वामी महाराज असतील तेव्हासुद्धा तुमच्या वाटेमध्ये कोणत्याही प्रकारचे संकट, विघ्न किंवा कोणत्याही अपघाताची भीती आपल्या मनामध्ये राहणार नाही. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामी आपल्याबरोबर असले तर कितीही मोठ्यात मोठं संकट किंवा विघ्न आपल्या वाटेवर येणार जरी असेल तरी ते आपल्यापर्यंत येता येता अगदी छोटं होऊन जातं, ज्यामुळे आपल्या वाटेमध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या अडचणी निर्माण होत नाही. आता जी शेवटची वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती प्रत्येकाने नेहमी आपल्याजवळ ठेवायचं. तुम्ही कोणत्याही कामानिमित्त जात असतील बाहेर, जर तुम्ही नोकरीला जात असतील, व्यवसायानिमित्त जात असतील, अगदी शाळेमध्ये मुलं तुमची जात असतील, प्रवास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ही वस्तू तुमच्याजवळ ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न तर येणारच नाही, पण त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा अपघाताची सुद्धा आपल्याला भीती किंवा कोणत्याही प्रकारच्या संकटाची सुद्धा आपल्याला भीतीही राहणार नाही. तर ती वस्तू म्हणजे पांढरीची काठी. पांढरीची काठी नेहमी सोबत ठेवल्याने साप, विंचू, हिंस्त्र पशु, पक्षी, प्राणी यांपासून आपलं संरक्षण होतं. पांढरीची काठी शत्रूपासून संरक्षणासाठी वापरली जाते. पूर्वी तप साधनेसाठी बसताना ऋषीमुनी आपल्या भोवती या पांढरीच्या काठीचे कुंपण करत, त्यामुळे त्यांचे हिंस्त्र प्राण्यांपासून संरक्षण होत असे. आणि आपले गुरु माऊली म्हणतात, महिला भगिनींनी तर आपल्या स्वरक्षणासाठी नेहमी ही काठी सोबत ठेवावी. पांढरीची काठी आपल्या घरात संरक्षण म्हणून बांधावी. त्याचबरोबर आपल्या घरातले जे पण सदस्य कामानिमित्त बाहेर जातात त्यांच्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये किंवा अगदी तुमची लहान मुलं असतील त्यांच्या गळ्यामध्ये तावीद म्हणून सुद्धा तुम्ही ही पांढरीची काठी बांधू शकतात.
आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलंच आहे की पांढरीची काठी जर आपल्या जवळ असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न येत नाही. त्याचबरोबर आपल्याला प्रवासामध्ये कोणत्याही प्रकारचा अपघाताची भीतीही राहत नाही. म्हणून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याजवळ तुम्हाला आवर्जून पांढरीची काठीही द्यायची आहे. त्याचबरोबर मी व्हिडिओमध्ये सुरुवातीला ज्या 3 वस्तू सांगितल्या त्यापैकी कोणतीही एक वस्तू तरी तुमच्याकडे आवर्जून प्रवासाला जाताना असावी. नक्की ठेवा. तुमचा जो पण प्रवास आहे, अगदी छोटा प्रवास असू दे, अगदी तुम्ही घरातनं ऑफिसला जात असतील किंवा दुकानापर्यंत जात असतील की कुठेही जात असतील तर तुमच्या वाटेमध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे येणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.